रायगड जिल्ह्यातील तळा तालुक्यात विद्युत अॅल्युमिनियम तार चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला असून तळा पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठला करून आरोपींच्या मुसक्या आवडलेल्या आहेत तळा तालुक्यातील मागील काही दिवसांपासून डीपी फोडून त्यातील विद्युत अॅल्युमिनियमची तार चोरीला जाण्याच्या घटनात वाढ झाली होती तालुक्यातील टोकारडे राम मंदिर परिसर व कासेखोल या ठिकाणी चोरट्यांनी डीपी फोडून चोरी केली होती यातील आरोपींना पकडण्यासाठी तळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास डोंगरे यांनी पथक नेमलं होतं या पथकातील पोलीस हवालदार सुरेश पवार आणि संजय शिंदे यांनी गुप्तेरामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सापळा रतला व तळा ते रोहा रस्त्यावरती मोटरसायकलवरून पळणाऱ्या चोरांचा फिल्मी स्टाईलने सहा किलोमीटरपर्यंत पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यांना पकडलेलं आहे याआधी देखील महिलांची छेड काढणाऱ्या आरोपीला या दोन्ही पोलिसांनी सापळा रचून पकडले होते आत्ताही गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या चार तासात ॲल्युमिनियम तार चोरणाऱ्या चोरांना पकडून या दोन्ही पोलिसांनी पोलीस खात्याची प्रतिमा उंचावलेली आहे या चोरांना पकडल्यामुळे सर्व स्तरातून हवालदार सुरेश पवार व हवालदार संजय शिंदे यांच्या धाडसाचं कौतुक करण्यात येत आहे